जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रेशन कार्ड हे सर्वांच्या ओळखीचं आहेच, परंतु आता आपण चार प्रकारचे रेशन कार्ड बघत असतो. यामध्ये पिवळ्या कलरचं, केसरी कलरचं, तसंच पांढऱ्या कलरचं आणि बी पी एल. तर मित्रांनो, या प्रकारचे आपण हे चार रेशन कार्ड बघत असतो. तर मित्रांनो, आणि हे रेशन कार्ड आपल्याला आजच्या घडीला जर रेशन कार्ड असलं तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. पूर्वी रेशन कार्ड धान्यासाठी काढले जात होते, परंतु आता रेशन कार्ड असल्यास पाच लाखा पाच लाख रुपयापर्यंतचा खर्च मिळत असल्याने अनेकांचा रेशन कार्ड काढण्याकडे ओढा आहे. रहिवासी पुरावा म्हणून देखील याचा वापर होतो आणि बँकेत खातं उघडायचं जर असेल तर घराचा पत्ताचा पुरावा म्हणून सुद्धा रेशन कार्डचा वापर केला जातो. समाजातील वेगवेगळ्या घटकांना चार प्रकारचे रेशन कार्ड दिले जातात. तर मित्रांनो, आता सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये पाहणार आहोत आणि निश्चित कमेंटमध्ये कळवा की तुमच्याकडे कोणत्या कलरचं हे रेशन कार्ड आहे, तर निश्चितपणे कळवा. तर सविस्तर अपडेट आता आपण आपल्या आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेऊया. रेशन कार्डचे जे चार प्रकार आहेत, तर यामध्ये पिवळं जे रेशन कार्ड आहे, पिवळ्या या रंगाचं रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांना स्वस्त धान्य दुकानातून अत्यल्प दराने धान्य पुरवठा केला जातो. तर मित्रांनो, दुसऱ्या नंबरचं जे आहे ते केसरी कलरचं, म्हणजे जे दारिद्र्य रेषेपेक्षा अधिक उत्पन्न असणारं कुटुंब आहे अशा कुटुंबाला हे केसरी कलरचं रेशन कार्ड दिलं जातं. तसंच मित्रांनो, बी पी एल जे रे रेशन कार्ड आहे हे भूमिहीन कुटुंबांना दिल्या जाणाऱ्या सदरील कार्डद्वारे प्रत्येक महिन्याला एकदम अत्यल्प दराने धान्य पुरवठा केला जातो, ज्यांना जमीन नाही अशा यांना. तसंच ज्यांचे वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयापेक्षा अधिक आहे, तसेच चार चाकी वाहन आहे, चार हेक्टरपेक्षा अधिक जमीन असलेल्या कुटुंबांना पांढऱ्या कलरचं हे रेशन कार्ड दिलं जातं. आणि मित्रांनो, पिवळ पिवळ्या कलरचं जे रंग रंगाचं रेशन कार्ड धारकांना गहू आणि तांदूळ कमी किमतीत मिळतात. तसंच केसरी कलरचं जे हे कार्ड आहे, तर केसरी कलरचं कार्ड असलेल्या कुटुंबांना प्रति सदस्य पाच किलो धान्य पुरवठा होतो. तसंच बी पी एल या कार्डच्या माध्यमातून तीन रुपये प्रति किलो दराने तांदूळ दिला जातो. पांढरे हे जे रेशन कार्ड आहे मित्रांनो, हे कार्ड धान्य मिळवण्यासाठी नव्हे तर ओळख सिद्ध करण्यासाठी वापरले जाते. तर मित्रांनो, आतापर्यंत कागदी स्वरूपात रेशन कार्ड दिले जात होते. सध्या ही मागणी केल्यास कागदी रेशन कार्ड मिळते, म्हणजे तुम्हाला तहसीलमधून हे रेशन कार्ड मिळतं मित्रांनो. परंतु आता डिजिटल पद्धतीचे रेशन कार्ड दिले जात आहे आणि डिजिटल रेशन कार्डसाठी अर्ज हा करावा लागतो. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट. आपण चार प्रकारचे रेशन कार्ड बघितलेले आणि निश्चितपणे तुम्ही तुमचं कोणतं रेशन कार्ड आहे तर कमेंटद्वारे कळू शकता. तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.